विद्यामंदिर गुडेवाडी येथे लोकसहभागातून साकारलेल्या विकासकामांचं उद्घाटन. सुसज्ज स्वच्छतागृहाचा 5 लाख रुपयांचा प्रकल्प पूर्ण. सहकार्य करणाऱ्या देणगीदारांचा सत्कार आणि विद्यार्थ्यांचे गुणदर्शन. गुडेवाडी येथील विद्यामंदिर शाळेत लोकसहभागातून साकारलेल्या विकासकामाचे उद्घाटन आणि देणगीदारांचा सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला मुख्याध्यापक नरसू पाटील अध्यक्षस्थानी होते. Lakshmi Civil Engineering Services Private Limited, Kolhapur यांच्या सौजन्याने 5 लाख रुपये खर्चून सुसज्ज मुलामुलींच्या स्वच्छतागृहाचं बांधकाम करण्यात आलं. या कामाचा शुभारंभ कंपनीचे डायरेक्टर शिरीष जोशी यांच्या हस्ते झाला. या प्रकल्पात निंगोजी पाटील यांनी मोलाचं सहकार्य केलं. शिरीष जोशी आणि निंगोजी पाटील यांचा शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी शाळेसाठी सहकार्य करणाऱ्या व्यक्तींमध्ये शिवाजी पाटील, कल्लापा आवडण, सागर आवडण, कृष्णा पाटील, गावडू पाटील, राजू पाटील, ईश्वर आवडण, परशुराम पाटील, दशरथ पाटील, युवराज पाटील, महादेव पाटील, मारुती वरपे, भरमू नाईक, सागर पाटील, गजानन कोकितकर यांचा समावेश होता. या सर्वांनी शाळेच्या विकासकामासाठी केलेल्या योगदानाचं विशेष कौतुक करण्यात आलं. शाळेचा शैक्षणिक कायापालट साधण्यासाठी सर्वांनी दिलेल्या सहकार्याबद्दल जे. बी. पाटील, पांडुरंग मुळीक आणि पी. टी. पाटील यांनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी विविध गुणदर्शनाचे सादरीकरण करून उपस्थितांची वाहवा मिळवली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जे. बी. पाटील यांनी केलं, तर आभार प्रदर्शन दिनकर तावडे यांनी केलं. या प्रसंगी शाळेच्या सर्व शिक्षकवृंदांसह गावातील मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.